सर्वांना नमस् सप्रेम नमस्कार. अ, सरकारला विनंतीपर एक ओला दुष्काळ जाहीर करा ही कविता आपल्यासमोर सादर करत आहे. आवडली तर सर्वांनी लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. जाहीर करा साहेब जाहीर करा, जाहीर करा साहेब जाहीर करा, ओला दुष्काळ जाहीर करा. कर्जाचा डोंगर वाढतोय भारी, कर्जाचा डोंगर वाढतोय भारी, पुरजा पुरानं नेली जनावरे सारी. कर्जाचा डोंगर वाढतोय भारी, पुरानं नेली जनावरे सारी. डोळ्यात अश्रू, डोळ्यात अश्रू, छातीत ज्वाला, डोळ्यात अश्रू, छातीत ज्वाला. जाहीर करा साहेब जाहीर करा, ओला दुष्काळ जाहीर करा. जाहीर करा साहेब जाहीर करा, ओला दुष्काळ जाहीर करा. कृषी केंद्राचं बी उधा उधारीवर, कृषी केंद्राचं बी उधारीवर, पीक गेलं वाहून पाण्यावर. कृषी केंद्राचं बी उधारीवर, पीक गेलं पाहून पाण्यावर. जाहीर करा साहेब जाहीर करा, ओला दुष्काळ जाहीर करा. लग्नाची चिंता, मुलीच्या लग्नाची चिंता डोक्यावरती, मुलीच्या लग्नाची चिंता डोक्यावरती, अजूनही छातीत धडधडतंय. मुलीच्या चिंता लग्नाची डोक्यावरती, अजूनही छातीत धडधडतंय. विनंती आहे तुम्हाला साहेब, विनंती आहे तुम्हाला, जाहीर करा साहेब जाहीर करा, ओला दुष्काळ जाहीर करा. जाहीर करा साहेब जाहीर करा, ओला दुष्काळ जाहीर करा. तुम्ही फिरता मर्सिडीज गाडीत, तुम्ही फिरता मर्सिडीज गाडीत, आम्ही करतो तडफड इथे शेतात, आम्ही करतो तडफड इथे शेतात. जाहीर करा साहेब जाहीर करा, ओला दुष्काळ जाहीर करा. राम झालं दानादीन, रान झालं दानादीन आता, रान झालं दानादीन आता, तुम्ही कधी येता, तुम्ही रान बघायला कधी येता. ओला दुष्काळ जाहीर करा, ओला दुष्काळ जाहीर करा. जाहीर करा साहेब जाहीर करा, ओला दुष्काळ जाहीर करा. मदतीच्या आश्वासनाचा उपयोग नाही, मदतीच्या आश्वासनाचा काही उपयोग नाही. सरसकट शेतकऱ्यांना मदत करा ही ही लवकर द्या ग्वाही. शेत सरसकट शेतकऱ्यांना मदत करा ही लवकर द्या ग्वाही. जर आज शेतकरी जगला तर देश वाचेल, आज शेतकरी जगला तर देश वाचेल, देशाची जी डी पी वाढेल. मदत करा साहेब मदत करा, ओला दुष्काळ जाहीर करा. मदत करा साहेब मदत करा, ओला दुष्काळ जाहीर करा. दुष्काळानं झालंय फार जीणं मुश्किल, दुष्काळानं झालंय फार जीणं मुश्किल. रानभर फिरू लागले पाखरं भरभर, जनावरं वाहून गेली या दुष्काळाच्या पायी. जाहीर करा जाहीर करा, ओला दुष्काळ जाहीर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. कविता आवडल्यास शेअर.